पाऊस या काही जिल्ह्यामध्ये कोसळणार. शेतकरी बंधूंनो, पावसामध्ये काही जिल्ह्यामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. पावसासंदर्भात बातमी अशी आहे की ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे. सोसाट्याचा वारासह पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारी बेल आयकॉन दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासामध्ये आपल्याला ठिकठिकाणी आणि अतिस्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिली बातमी बघितली तर आपल्याला मराठवाड्याकडे या काही 2-3 जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. औरंगाबाद, नांदेड आणि परभणीच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्टसह पाऊस पडणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. औरंगाबाद, नांदेड, पुसद, लातूर, परभणी, बीड, हिंगोली आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये आणि हिंगोलीच्या परिसरामध्ये आपल्याला सोसाट्याचा वारासह पाऊस होणार आहे आणि संकटाचा इशारा देण्यात आला आहे हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार आणि पंजाबराव डख यांनी दिला आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, इथे आपल्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, वलसाड, मालेगाव आणि मुंबईच्या परिसरामध्ये बघितलं तर आपल्या इथं सोसाट्याचा वारासह पाऊस होणार आहे आणि काही भागामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. मुंबई, पुणे, डोंबिवली, अकलूज, सांगली, सातारा, विजयपूरच्या या काही परिसरामध्ये आपल्याला बागलकोटच्या जास्तीत जास्त परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला इथं मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारी बेल आयकॉन दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, वलसाडपर्यंत आपल्याला अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे कोकणपट्टीकडे. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.